नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रीयकृत बँकांची पार्किंग गेली चोरीला, वाहतुकीला होत आहे अडथळा, गर्दीचा होत आहे चोरट्यांना फायदा. अहमदपूर शहरात राष्ट्रीयकृत बँकांची ग्राहकांसाठी असणारी वाहन पार्किंगची व्यवस्था चोरीला गेली आहे का, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. कारण या बँकेच्या शाखेने वाहनधारकांच्या पार्किंगसाठी सोय केली नसल्याने ग्राहकांना चक्क रस्त्यावर आपली वाहने उभे करून बँकेचे व्यवहार करावे लागत आहेत. रस्त्यावर वाहन पार्किंग केल्याने वाहतुकीला अडथळा होऊन वाहतुकीची कोंडी होत आहे. याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. तर या वाहतूक कोंडीमुळे होणाऱ्या गर्दीचा फायदा चोरट्यांना होत आहे. नागरिकांचे वाहनाच्या डिक्कीतील, खिशातील व पिशवीतील पैसे चोरीला जाण्याचे प्रमाण वाढले आहे. अहमदपूर शहरात राष्ट्रीयकृत बँकेच्या Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India अशा तीन शाखा आहेत. त्याचबरोबर इतर काही बँकेच्या खाजगी शाखासुद्धा आहेत. त्या सर्व बँकांनी आपल्या ग्राहकांसाठी वाहन पार्किंगची व्यवस्था केलेली असते, पण ती कुठे आहे याचा शोध ग्राहकांना कधीच लागलेला नाही. मग ही बँकेच्या पार्किंगची जागा चोरीला गेली आहे का, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडल्याशिवाय राहत नाही. वास्तविक पाहता बँक आपल्या शाखेसाठी जागा भाड्याने घेताना बँकेला आवश्यक त्या असणाऱ्या सर्व सोयीसुविधा आहेत का याची प्रत्यक्ष खात्री करून जागा मालकाशी भाडेकरार करते. त्यात पार्किंगची सोय असल्याचे अंतर्भूत आहे. मग ही पार्किंगची जागा गेली कुठे? ग्राहकांना वापरण्यास ती का उपलब्ध नाही? का बँकेची पार्किंगची जागा चोरीला गेली आहे का, असा प्रश्न सामान्य नागरिकातून विचारला जात आहे. बँकेच्या मॅनेजरला या संदर्भात विचारले असता ते पार्किंगची सोय आहे असे सांगतात. मग ती कुठे आहे? तर ती कॉलनीतील ओपन स्पेसमधील जागा दाखवतात. तिथं ग्राहकांना त्या कॉलनीतील लोक वाहन पार्किंग करू देत नाहीत आणि बँकेने सुद्धा आपल्या शाखेचे प्रवेशद्वार पार्किंगच्या दिशेने न ठेवता पार्किंगची सोय एका दिशेला तर बँकेचे तोंड दुसऱ्या दिशेला, असा अजबगजब प्रकार शहरातील राष्ट्रीयकृत बँकाकडून होताना दिसत आहे. यामुळे नागरिकांना, ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याची बँकेच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी, नप प्रशासनाने आणि पोलिसांनी वेळीच दखल घेऊन नागरिकांना होणाऱ्या या त्रासातून मुक्तता करावी, अशी मागणी सामान्य नागरिकातून पुढे होत आहे. बँकेने आपली जी पार्किंगची जागा दाखवलेली आहे तिचा वापर करावा आणि आपल्या बँकेचे प्रवेशद्वार हे पार्किंगच्या दिशेने करावे, म्हणजे सामान्य नागरिकांना त्या पार्किंगमध्ये आपली वाहने लावून त्यांना व्यवस्थित व्यवहार करता येईल, लोकांनाही रस्त्यावर वाहने उभी केल्यामुळे त्रास होणार नाही, याची दक्षता प्रशासनाने त्वरित घेण्याची गरज असल्याची भावना नागरिकातून व्यक्त केली जात आहे.